नमस्कार मंडळी, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण सुकं खोबरं जास्त दिवस कसं टिकून ठेवायचं ते बघणार आहोत. हे मी खोबरं आणलं आहे बघा, बाजारातून आणल्यानंतर ते थोडंसं असं लाल असतं. तर आपण त्यासाठी काय करायचं, इथे मी वाटी घेतली, त्यामध्ये पाणी घेतलं आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ घालून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मीठ टाकून पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं. आता एक आपण कपडा घ्यायचा स्वच्छ, त्याच्यामध्ये असं पाण्यामध्ये भिजून घ्यायचं. एक वाटी घ्यायची आणि व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. खोबरं धुवून वगैरे घ्यायचं नाही आहे, फक्त पुसून घ्यायचं सगळ्या बाजूने व्यवस्थित. हे बघा, एक वाटी पुसून घेतली मी. जी काही धूळ असेल ती निघून जाईल. आता मी अशा सर्व वाट्या पुसून घेते आधी. इथे आता मी सर्व वाट्या व्यवस्थित पुसून घेतल्या कपड्याने आणि आता थोड्या वेळासाठी मी हे उन्हात ठेवणार आहे. इथे अर्धा ते एक तासासाठी उन्हात ठेवून दिलेलं खोबरं आणि आता मी ते थोडं बाजूला ठेवते. एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं घेतलं मी आणि एक वाटी घेतली आहे आणि सर्व बाजूने खोबऱ्याला हे तेल लावून घ्यायचं. खोबरेल तेल तुम्ही कपड्याने लावा किंवा हाताने लावा तरी चालेल. सर्व वाट्यांना असं तेल लावून घेतलं, व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. हे बघा, आता मी हे सर्व वाट्यांना असं तेल व्यवस्थित असं लावून घेतलं आहे. परत थोड्या वेळासाठी तुम्ही हे उन्हात ठेवू शकता, पण जास्त पण नाही ठेवायचं कारण त्याच्यामध्ये एकदम सुकं होणार. मी फक्त थोडं 10 मिनटासाठी ठेवून द्या आणि नंतर 10 मिनटानंतर तुम्ही एखादी अशी पिशवी घ्या किंवा डब्बा घ्या, बरणी जे काय असेल तर त्याच्यामध्ये आपण ह्या अशा वाट्या सर्व भरून ठेवायच्या प्लॅस्टिक पिशवीमध्ये. हे बिलकुल खोबरं खराब होणार नाही. असं जर तुम्ही ठेवलात तर ते लवकर खराब होतं, पावसामध्ये बुरशी येते त्याला. तर तुम्ही हे अशी ट्रिक वापरून बघा, आयडिया. हे बघा, असं सर्व मी हे भरून घेतलं आहे खोबरं आणि बंद करून असं ठेवून द्यायचं. हे बिलकुल खराब होणार नाही. आणि जर तुम्हाला ही माझी आयडिया आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.